नमस्कार, Anu Cook and Bakers तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पटॅटो बाइट्स. ते बनवण्यासाठी आपण इथे 4 ते 5 बटाटे घेतलेले आहेत. ते आपण इथे शिजवून घेतलेले आहेत बटाटे आणि त्याचा किस करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता टाकून घ्यायचं आहे हळद पाव चमचा, 1 चमचा आपण थोडं लाल तिखट मसाला घेतलेला आहे. तुम्हाला कमी तिखट हवं असेल थोडंसं कमी टाका. आणि त्यानंतर यामध्ये मी टाकून घेत आहे ओरिगॅनो. पिझ्झाबरोबर आपण म्हणजे मागवतो त्याच्याबरोबर आपल्याला फ्रीमध्ये येतातच, आपण ते सुद्धा यूज करतो आहे यामध्ये. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे. कमी साहित्यात आणि मस्त झटपट होणारी रेसिपी आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकलेलं आहे मीठ चवीनुसार. पटकन आणि झटपट होते, वेळही लागत नाही. त्यानंतर आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा यूज करू शकता, पण मी इथे त्याचं कोटिंग जे आहे कडक होण्यासाठी मी ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे, 2 ते 3 चमचे साधारण. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया, ह्याचं मिश्रण एकत्र करून घेऊया. ह्याचं मिश्रण एकत्र केल्यानंतर असा पिठाचा गोळा तयार होतो बटाट्याचा. पाहू शकता की चांगल्या पद्धतीमध्ये आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आपल्याला स्नॅक्स खायचं मन करत असेल, खाली जायचा, दुकानामध्ये जायचा कंटाळा आला असेल तर तो आपण पटकन असं बनवून घ्यायचा आहे पटॅटो बाइट्स. त्यानंतर आपण आता थोडंसं हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता असे गोळे तयार केलेले आहेत. आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपण गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पाहू शकता कसं आपला पिठासारखं तयार झालेलं आहे. आपण असे गोळे बनवून घेऊया. साधारण एका बाजूला आपण आता तेल गरम करायला घ्यायचं आहे आणि त्या तेल गरम केलेल्यामध्ये आपण असे हळूहळू पटॅटो बाईट सोडायचे आहेत. यामध्ये त्याच्या आतमध्ये तुम्ही चीजसुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला चीज आवडत असेल तर ह्यामध्ये, तर तुम्ही ह्यामध्ये आतमध्ये गोळा बनवायच्या आधी तुम्ही ह्यामध्ये चीजचे छोटे छोटे तुकडे टाकून घ्यायचे आहे आणि मग वरती कोटिंग त्याचं बंद करून गोळे करून घ्यायचे आणि असे आपण तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. असे थोडेसे ब्राऊन होई, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपण आता घेतलेले आहे, टाकून घेतलेले आहे. थोडासा असा गोल्डन रंग असं त्याला आलेला आहे. पाहू शकता आपण परत त्याला असं मिक्स करून घेत आहोत. आपले पटॅटो बाईट थोडे रेडी झालेले आहे. थोडा वेळ अजून ठेवून घ्यायचे.
पाहू शकता गोल्डन ब्राऊन असा रंग झाला आहे आणि आपले पटॅटो बाइट्स रेडी झालेले आहेत. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या अनु अँड कुक अँड बेकर्सच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्ही तिथे बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला लगेच पाहता येतील. चला मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.